बरेचदा चांगल्या कपड्यांना तेलाचे चिकट डाग लागून जातात. चांगल्या कपड्यांना असे तेलाचे लागलेले डाग सहज काढणं खूप टेन्शनचं काम असतं. अशा प्रकारचे तेलाचे डाग कपड्यांपासून कसे काढायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बऱ्याचदा चांगल्या साड्यांना किंवा कपड्यांना लागलेले तेलाचे डाग कसे काढायचे याबद्दलच्या खूप साऱ्या हॅक आपण ट्राय करत असतो, परंतु या सगळ्या हॅक प्रत्येक वेळेस उपयोगी पडतील असं नाही. त्यामुळे मी आज तुमच्यासाठी असा एक फॉर्म्युला घेऊन आली आहे, ज्या फॉर्म्युल्याने कपड्यावरचे तेलाचे डाग अगदी गॅरंटेड दूर होतील आणि कपडाही खराब होणार नाही किंवा कपड्याचा रंग कुठल्याही प्रकारे खराब होणार नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. कपड्यांना अगदी थोडंसं तेल जरी लागलं तर तो डाग असा कपड्यावर खूप जास्त उठून दिसतो. अशाच प्रकारचा आज इथे माझ्याकडे एक शर्ट आहे, त्याला तेलाचे डाग लागलेले आहेत. तुम्ही पाहू शकता हे तेलाचे डाग कपड्यावर किती उठून दिसत आहे. फॉर्मल शर्ट आहे आणि त्याच्यावर भाजीच्या तेलाचे डाग लागलेले आहे. हे डाग शंभर टक्के या फॉर्म्युलाने रिमूव्ह होणार आहे. तर याच्यासाठी मी सुरुवातीला हा जो डाग आहे तो साध्या पाण्याने ओला करून घेतलेला आहे. पाण्यामध्ये ओला केल्यावर हा डाग अजून जास्त उठून दिसायला लागलेला आहे. आता याच्यासाठी मी वॉशमेट हा फॉर्म्युला यूज करणार आहे. वॉशमेट हे मोदी केअरचं एक प्रॉडक्ट आहे जे की बायोसेफ आहे. याच्या वापरामुळे कपड्याला किंवा आपल्या स्किनला कोणत्याही प्रकारचा डॅमेज होत नाही किंवा कोणताही साईड इफेक्ट होत नाही. तर मी एकदम थोडंसं वॉशमेट या डागावर लावून घेतलेलं आहे आणि ब्रशने हे रब करत आहे. एकदम साध्या पद्धतीने या प फॉर्म्युल्यामुळे तेलाचे डाग रिमूव्ह होतात आणि कपड्याचा कलरसुद्धा खराब होत नाही. तर जेवढं पाहिजे तेवढं मी पुन्हा वॉशमेट लावून घेते आहे आणि चांगल्या पद्धतीने याला रब करत आहे. अशा प्रकारे मी एक दोन वेळेस याला वॉशमेट लावून घेतलं आणि साध्या ब्रशने रब करून घेतलं आहे. अजूनही कपड्याला एका ठिकाणी तेलाचे डाग होते, त्या जागेवरसुद्धा वॉशमेट लावून घेते आणि पुन्हा एकदा चांगलं ब्रशने इथे घासून घेणार आहे. कपड्याला जिथे जिथे तेलाचे डाग आहे तेवढ्याच जागेवर फक्त हे वॉशमेट लावायचं आहे. पूर्ण कपडा पाण्यामध्ये किंवा डिटर्जंटमध्ये भिजवायची गरज नाही. सुरुवातीला जिथे तेलाचे डाग आहे ते सर्व तेलाच्या डागांवर वॉशमेट लावून अर्ध्या तासासाठी हा कपडा असाच ठेवून द्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच मग हा आपल्या नेहमीच्या डिटर्जंटने किंवा साबणाने व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. आणि याच्यानंतर हा कपडा कडक उन्हामध्ये वाळवल्याच्या नंतर
The next day.
दुसऱ्या दिवशी या कपड्यावरचे सगळे जे डा तेलाचे डाग आहे ते पूर्णपणे गेलेले आहे. कपड्याचा कलर कुठेही फिका पडलेला नाही आणि तेलाचे डागसुद्धा कुठेच राहिलेले सुद्धा नाही. तर या फॉर्म्युलाचा वापर करून तुम्ही साडीवरचे न किंवा इतर कोणत्याही कपड्यावरचे सुद्धा तेलाचे डाग सहज काढू शकता. तर तुम्हीसुद्धा हा फॉर्म्युला नक्की यूज करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कपडे आणि साड्या यांच्यावरचे चिकट डाग कशाप्रकारे काढायचे याबद्दलचे खूप सारे व्हिडिओ या अगोदर चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा.